Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शारदा मच्छिंदर दुशमन, कळंबोली. मी माझी संस्था अहिल्याबाई होळकर तिथं म्हणजे आमच्या संस्थेत चालली होती फसवणूक झाल्याच्या नंतर कुंदागुळे तिथं आल्या. आल्याच्या नंतर त्यांनी आमचं हे केलं, म्हणजे समज घेतल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला समजायचा प्रयत्न केला. केल्याच्या नंतर समजण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न झाल्याच्या नंतर त्यांनी जास्त वातावरण चिघळून दिलं. नंतर मी त्यांच्या घरी जायला लागले. तर गेल्याच्या नंतर ते मला उडवा उडवी करून 2 महिने घालून दम द्यायला लागले का तू घरी यायचं नाही, पोलीस स्टेशनला जायचं नाही, पोलीस स्टेशन माझे मित्र आहे, तू तिथे जाशील तर मी बघन तुला काय करायचं. तर ती महिला एक असेल तर त्यांनी करायचं काय? तर वरिष्ठांनी सांगून माझं हे एक विनंती का कळंबोली पोलीस स्टेशनवर सर लक्ष द्या. गोरगरिबाचं बी काम करत नाही, आमच्यासारखं जातं तर यांशी घेत नाही, बाहेर काढतात एवढी फसवणूक करून. आज हे बी एक महिला आहे तर त्यांनी बी मदत घेतली पाहिजे. आणि आज ती जर आम्हाला तिथे जाऊन धम देते तर आम्ही कुणाच्या याच्यावर हे करायचं? आणि त्याच्यात परत पोलीस स्टेशनमध्ये तर मला कुठलंच हे करत नाही. म्हणजे कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये आजच्या वेळेत तर एवढा भ्रष्टाचार करून राहिल्यात तर कुणाला घ्यायचं बी मागत नाही. आणि आमच्यासारख्याला तर अजिबात आतमध्ये येऊ पण नका बोलतात, बघून सुद्धा. काय भांडण झालं काय झालं तर आम्ही फोन करतो तर ते पहिले विचारून मला हे करतात, येतात. तर माझी दखल कोण घेणार? उद्या मला काही जरी झालं तर कळंबोली पोलीस स्टेशन, कुंदागुळे आणि शिंदे फॅमिली याला जबाबदार आहे. कारण मी आता पूर्ण हे करून सांगितलेले आहे. झाल्याच्या नंतर मला मीडियाला भेट द्यायचं कारण काय हे आहे, कारण हे लोक माझी दखल घेत नाही. ही तिथपर्यंत पोचली आमच्या संस्थेत, हिने मध्यस्थी केली, हिला नाही करता आलं, त्याच्यानंतर हिने चिघळून दिलं. चिघळून घेऊन परत ही धमकी देऊन पोलीस स्टेशनला पुढं करून सांगते तू जा तिथं काय करायची कर, तू मीडियावाले घेऊन ही मला धमकी देते. माझं ही वरिष्ठांना बी सांगणं आहे आणि सगळ्यांना सांगणं आहे, समाजासाठी नाही पोलीस स्टेशन कळंबोली तर कोणासाठी ठेवलेले आहे? हे फक्त पैशासाठीच ठेवते. आणि समोरून माणसं बोलतात मला का तुम्ही पैसे देत नाही पोलीस स्टेशनला, तर मी भाजी विकते तर कुणाला पैसे देणार आहे? माझ्या याच्या एवढी फसवणूक पण संशय झाली तर तुम्हाला जर सगळं माहिती असून तुम्ही करत पण नाही काही, आणि तुमच्या पण आल्याच्या नंतर तुम्ही हे बी नाही करत. मग ज्यांनी मध्ये घेतलं त्याच्या, आणि मला काही जरी झालं तर हेच माझ्या जबाबदारी आता कळंबोली पोलीस स्टेशन, कुंदागुळे आणि शिंदे फॅमिली, याच्या पुढं माझं कोणी बी काही हे करणार नाही. पोलीस स्टेशनमध्ये जर आम्हाला तिथं जाऊन जर हे न्याय देत नाही तर आम्ही जायचं कुठं? आम्हाला तुम्ही आहे तर सुरक्षेसाठी आमच्याच येत ना पोलीस स्टेशनमध्ये. तुम्ही जर आम्हालाच न्याय देत नाही तर आम्ही जायचं कोणाकडं? आता आम्हाला पण वर जायचे हे आलंच ना, सांगायची वेळ आली, कारण आता मीडियापर्यंत जायची वेळ आली. जर तुम्ही दखल घेता तर आम्ही येत नाही ना. आम्ही कशाला, तुम्ही जर आम्हाला बाहेर प्रश्न मिटवता आणि हे करता तर कशाला आम्ही मीडियापर्यंत जाणार? नाही जाणार. पण आज मीडियापर्यंत यायची वेळ आली. बी आमची हे केलं मी आणि मग आमची पोलीस स्टेशनने दखल घ्यावा आणि जे झाले ते आमचं हे करून द्या, कारण दखल घेऊन काम करायच्या याच्यात हे करा, फसवणुकीच्या याच्यात काहीतरी हे करून द्या ना पोलीस स्टेशनमधून. आम्ही जर येतोय तर तुम्ही आम्हाला हकलताना समोरवाल्याला हे करतात, आम्ही कुणाच्या जीवावर जायचं, कुणाकडे हे करायचं? आता वरिष्ठापर्यंत जायची, मीडियापर्यंत यायची वेळ आली आम्हाला, तर कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये हेच नाही करत ना, करण्याचं कामच करत नाही ते. आणि आमच्यासारखं जर जाते तर आम्हाला तिथे विचारत पण नाही.
आमची मागणी काय, माझ्या जे कामात फसवणूक केली एवढी पतसंस्थेत, तर याच्यात आल्याच्या नंतर यांनी एक दखल घेऊन करून द्यायला पाहिजे. तुम्ही जर आमचे कुठले बी कारण कागदपत्र आले काय आले तर पोलिसांनी दडवतं, सांगत नाही, तपास लावत नाही. ज्या टायमाला मी जाते त्या टायमाला तपास लागतो, त्या टायमाला हे बोलतात नाही येत, हे मला प्रेशरमध्ये घेतात. त्याच्यानंतर एक मॅडम कुंदा गुळे बी ही बी प्रेशरमध्ये घेते, तिचे मिस्टर बी घेतात. मग माझे जर काही कमी जास्त उद्या झालं त्याची जबाबदारी कोण आहे? पोलीस स्टेशन, कुंदा गुळे आणि शिंदे फॅमिली हेच करणार. याच्या व्यक्तीत माझं कोणच नाही. आज मी संस्थेत एवढी फसवणूक जर होऊन तुम्हाला कागदपत्रच आहेत, तुम्हाला वरपर्यंत आम्ही सगळे पेपर पाठवलेत आणि सगळ्यांना भेटलोय, पण तुम्ही इथपर्यंत आले का तुम्ही मला गार करता. मग मी कुणाच्या जीवावर जागणार आहे? आता मला असलं वरिष्ठांक जाणं मला मीडिया करणंच आता, कारण पोलीस स्टेशनला तर जाऊन हे करत नाही. त्याच्यानंतर ते जर झालं माझं काम तर पोलीस स्टेशन कळंबोलीतल्या यांनी काळजी करून करायचं आणि यांनी मला न्याय दिला पाहिजे.